कारल्याच्या कडूपणामुळे त्याचा खवय्या वर्ग फारच कमी आहे. त्यामुळेच आज मी तुम्हाला इतकी मस्त कुरकुरीत कारली कशी बनवायची ते दाखवणार आहे. शिवाय ही मस्त चटपटीत कारली तुम्ही महिनाभर टिकवून ठेवू शकता. आश्चर्य वाटलं ना? पण हो, ही कारली तुम्ही महिनाभर टिकवून ठेवू शकता. कोणत्याही प्रवासात जात असाल तर तिथे सुद्धा सोबत घेऊन जाऊ शकता. फक्त घरातील मोठ्या व्यक्तींचीच नाही तर लहान मुलांची सुद्धा अशा पद्धतीने केलेली कारली आवडीची होतील याची खात्री मी तुम्हाला देते. नेहमीप्रमाणेच अतिशय साधी सोपी पद्धत आहे. चला तर मग लगेचच पाहूया इतकी कुरकुरीत चविष्ट अशी कारली कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. कुरकुरीत चटपटीत कारली बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी ताजी हिरवीगार कारली घेतली आहेत आणि ही कारली मी किलोमध्ये म्हणाल तर अर्धा किलो एवढी कारली घेतली आहेत. सुरुवातीला स्वच्छ धुवून आणि ती पुसून घेतली आहेत. सुरुवातीला जशी कारली धुवून घ्यायची त्यामुळे त्यातले पोषक तत्व कमी होत नाही. आता या कारल्याची देठ आणि हा मागचा भाग असा सुरीने कापायचा आहे. त्यानंतर मधून अशी कारली चिरायची आणि पुन्हा एकदा दोन ह्याचे असे उभे भाग करायचे, म्हणजे सहज त्यातल्या बिया आपल्याला काढता येतील. कारली जरी कडू असली तरी ज्यांना वजन कमी करायचं आहे आणि मधुमेह आहे अशा व्यक्तीने कारल्यांचा समावेश आहारामध्ये केलाच पाहिजे. लहान मुलंच काय, मोठे सुद्धा कारल्याचं नाव म्हटलं की नाकं मुरडतात. पण एकदा अशा पद्धतीने तुम्ही कुरकुरीत कारली बनवून बघा, मोठेच काय अगदी लहान मुलं घरातली असतील ती सुद्धा आवडीने खातील. आता या कारल्यामधली बी संपूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. सर्वात जास्त कडवटपणा कुठे असतो तो कारल्याच्या बियांमध्ये. फारच कोवळी जर कारली असतील तर त्यामधील बिया तशाच ठेवल्यात तरी चालेल, पण या परिपक्व बिया होत्या त्यामुळे मी काढून टाकल्या आहेत. आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ही कुरकुरीत कारली बनवणार आहोत. जसे फ्रेंच फ्राईज असतात बटाट्याचे त्या पद्धतीने ही कारली अशी पातळ आणि उभी कापून घ्यायची आहेत. नेहमीप्रमाणे गोल काप तुम्ही करून घेतले तरी देखील चालेल. इथे मी सर्व कारली अशी कापून घेतली आहेत. बघू शकता छान अशी उभी आणि पातळ करायची आहेत, म्हणजे व्यवस्थित ती कुरकुरीत होतात. आता हे उभे कारल्याचे काप आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ह्यामध्ये साधारण एक चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे. असं मीठ कारल्यांना चोळून लावल्यामुळे कारल्यामधील कडूपणा कमी होण्यास मदत होते. एकदा मीठ लावून झालं की ही कारली आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास अशीच ठेवायची आहेत. काही लोक हा कारल्याचा जो हिरवा भाग आहे तो काढून टाकतात, त्यामुळे सुद्धा कारल्याचा कडवटपणा कमी होतो, पण त्यामध्ये भरपूर अशी पौष्टिक तत्व असतात, त्यामुळे मी इथे काढला नाही. फक्त मीठ लावून ही कारली थोडा वेळ ठेवणार आहे. इथे साधारण मी वीस ते पंचवीस मिनिटं ही कारली अशी मिठामध्ये ठेवलेली. आता तुम्ही बघू शकता कारली कशी मऊ पडली आहे, भरपूर ह्याला पाणी सुटलं आहे. आता ह्याला सुटलेलं मिठाचं पाणी आपल्याला संपूर्ण काढून टाकायचं आहे. त्यासाठी कारली मी अशी उभी पकडली आहेत आणि हाताने पिळून घेणार आहे. जितकं पाणी काढता येईल, कोरडं करता येईल तितकं आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता एवढूशा कारल्यांमधून किती भरपूर पाणी सुटलं आहे. असं केल्यामुळे ह्यातला कडवटपणा कमी होतो.
कारल्यामधून हे पाणी काढताना आपल्याला ही अशी उभी उभीच पकडायची आहेत, कारण आज आपण उभे काप केले आहेत ते मोडू नये यासाठी ही अशी एकावर एक कारली ठेवायची आणि त्यानंतर पिळून घ्यायची. तुम्ही उभे आडवे कसेही काप पकडले तर ती कारली मऊ पडल्यामुळे ती मोडू शकतात, त्यामुळे अशी उभी पकडायची आहे. अशाच पद्धतीने सर्व उरलेल्या कारल्यांमधलं हे मिठाचं पाणी मी काढून टाकणार आहे. इथे बघू शकता संपूर्ण कारली मी पिळून घेतली आहेत. आता किती ती कोरडी झाली आहेत. आता ही कारली कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे. घरामध्ये जे उपलब्ध आपलं पीठ असतं तेच मी इथे वापरलं आहे आणि थोडासा रवा घालायचा आहे. इथे मी उपम्याचाच रवा वापरला आहे, बारीक रवा वापरला तरी देखील चालेल, म्हणजे छान कुरकुरीत कारली होतात. आता यामध्ये काही मसाले घालू. तर इथे मी चमचाभर लाल तिखट घातला आहे, घरामधला हा मसाला घातला आहे. तुम्ही काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घालू शकता, पण ती थोडीशी जास्त घाला कारण ती फार तिखट नसते. त्यानंतर पाव चमचा भरून हळद, पाव चमचा गरम मसाला. तुम्ही हे सर्व मसाले तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त केले तरी काही हरकत नाही. त्यानंतर अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा भरून आमचूर पावडर आणि अर्धा चमचा भरूनच इथे मी चाट मसाला घातला आहे, म्हणजे चटपटीत अशी कारली तयार होतात. आता आमचूर पावडर किंवा चाट मसाला तुमच्याकडे नसेल तर काय करू शकता, यामध्ये लिंबाचा रस पिळून घालायचा आहे. आणि सर्वात शेवटी अगदी किंचित चवीनुसार मीठ घालणार आहे. सुरुवातीला आपण मीठ घातलेलं पण त्यामधलं थोडंसं मीठ पाण्याबरोबर निघून गेलं, त्यामुळे किंचित मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे. भरपूर यामध्ये ओलावा अजूनही शिल्लक आहे, त्यामुळे या ओलाव्यामध्येच हा मसाला या कारल्यांना चिकटला जातो. तुम्हाला जर फार कोरडं वाटत असेल तर एक दोन पाण्याचे हपके मारू शकता आणि ही कारली आपल्याला यामध्ये घोळवून घ्यायची आहेत. इथे बघू शकता सर्व कारली मी अशी मिक्स करून घेतली आहेत. भरपूर यामध्ये पाणी सुटलेलं आणि एक पाण्याचा हपका मी फक्त मारलेला, म्हणजे संपूर्ण मसाले या कारल्याला चिकटले गेले आहेत. आता यामध्ये मी आणखीन दोन चमचे भरून कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वरून थोडं भुरभुरू शकता, म्हणजे हा मसाला तेलामध्ये पडून सुटणार नाही. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे वरवर हा मसाला लागला जाईल, डबल कोटिंग होईल, म्हणजे आणखीन कुरकुरीत कारली तयार होतात. आता ही कारली लगेचच आपल्याला तळून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं मध्यम आचेवर मी गरम करून घेतलं आहे. नेहमी आपण जी भजी तळण्यासाठी कसं तेल गरम करतो त्या पद्धतीने तेल गरम करायचं आहे आणि ह्यामध्ये थोडी थोडी कारली आपल्याला सोडायची आहे. फार जास्त कारली घालायची नाही, जेवढी कढईमध्ये मावतील तेवढी कारली घालायची आहे. सुरुवातीला गॅसची आच मोठी ठेवूनच आपल्याला यामध्ये कारली सोडायची आहे. थोडीशी झाऱ्याने अशी वर खाली करून घ्यायची आणि यामध्ये एखाद दोन मिनटं मोठ्या आचेवर ही कारली तळून घ्यायची आहेत. सुरुवातीलाच कारली अशी या तेलामध्ये तळून घेतल्यामुळे ती अजिबात तेलकट होत नाहीत आणि लवकरसुद्धा शिजले जातात. एखाद मिनिटांनी तुम्ही बघू शकता हळूहळू तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले आहेत. असे झाले थोडीशी कारली ही तेलाच्या वर यायला लागली की लगेचच गॅसची आच मंद करायची आहे आणि उलट पालट करून कारली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहेत. इथे बघू शकता काही मिनिटातच कशी कुरकुरीत कारली तयार झाली आहेत. ही एक बॅच तळण्यासाठी मला साधारण तीन ते चार मिनिटाचा वेळ लागला आहे मंद आचेवर. आता बघू शकता रंगसुद्धा बदलला गेला आहे, व्यवस्थित कुरकुरीत झाली आहेत. आता लगेचच एका झाऱ्यावर काढून घ्यायची आणि पूर्णपणे तेल निथळून काढायचं. ऐकलात ना कारल्यांचा आवाज, किती कुरकुरीत झाली आहेत. आता ही कारली लगेचच आपल्याला एखाद्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायची आहेत, म्हणजे उरले सुरलेलं तेलसुद्धा एक्स्ट्राचं निघून जाईल. अशाच पद्धतीने उरलेली कारलीसुद्धा मी थोडी थोडी करून तळून घेणार आहे. सुरुवातीला कारली आपण तेलामध्ये जेव्हा सोडतो तेव्हा गॅसची आच मोठी करायची, एखाद दोन मिनटं मोठ्या आचेवर तळून घ्यायची आणि त्यानंतर गॅसची आच मंद करून तुम्हाला जितकी कुरकुरीत कारली करायची आहे तितकी करून तळून घ्यायची. इथे मी सर्व कारली थोडी थोडी करून तळून घेतली आहेत आणि ही एका प्लेटमध्ये आता सर्व करून घेणार आहे. आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल किती कुरकुरीत ही कारली तयार झाली आहे. टिश्यू पेपरवर सुद्धा बघू शकता अजिबात जास्तीचं तेल लागलेलं नाही, म्हणजेच ही कारली अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने ही अशी कारली करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. ही कारली एकदा अशी बनवून ठेवली की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. जशी आपण मठरी किंवा एखाद्या तिखट पुऱ्या आपण बनवून ठेवतो त्याप्रमाणे ही डब्यामध्ये भरून ठेवायची आणि महिनाभर टिकवून खाऊ शकता. मुळात ही कारली महिनाभर टिकतच नाही. जेवणासोबत पोळी, चपाती, भात, भाकरी कशाबरोबरही तुम्ही तोंडी लावण्याचे प्रकार म्हणून ही कारली खाऊ शकता. लगेचच संपून जातात, इतकी चविष्ट होतात. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबत असलेला नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन recipe सह. धन्यवाद.